आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
म्हणजे लोक बायकांना रात्री मारतात आणि उपवास ठेवतात आणि वैष्णोदेवी यात्रा, तिथं शिर्डीमध्ये आम्ही दुर्दैवाने अनेक वेळेस साफसफाईमध्ये आम्हाला किती दारूच्या बाटल्या सापडतात. असा परमार्थ मी करत नाही. त्यामुळं मी फार जास्त याच्यामध्ये भानगडीत पडत नाही. मी गरिबांचं काम करतो. गरिबांच्या आशीर्वाद कमालीची ताकद सर, कमालीची ताकद. मी एकमेव पुढारी असेल राजकीय जीवनामध्ये ज्याला परमेश्वराने तीन महिन्यानंतर संधी दिली परत आपल्या पायावर उभं राहायची. तुम्ही स्वतः तुमच्या विश्लेषणाच्या इतिहासामध्ये पहा की असा कोण व्यक्ती आहे जो पराभूत झाला आणि लगेच कमबॅक करतो. इमिजिएट कमबॅक आहे. तीन महिने is not a big time in politics. याचं सगळ्यात मोठं कारण गोरगरीब जनतेचा आशीर्वाद. अदरवाईज मी किती जरी उपवास ठेवले, शनिवार गुरुवार फलाना ढिमकाना, गुरुवार सोडून मी दारू पिला चालतोय, शनिवार सोडून मी साला मटका खेळायला चालतोय, पण मला शनिवार ठेवायचा आहे. मी वारीला गेलो एक महिनाभर की माझे सगळे पाप धुतले, मग मी परत आपल्या कामाला जे आहे ते लागलो, मी वाळू उचलणार. पंपतगिरी, it is all nonsense. It's a very wrong concept which I don't believe. आणि मला फरक पडत, लोकांनाही माहिती, मी वार धरत नाही, काही नाही, काही नाही. Everyone knows that. मी भाषणात बोलतो या गोष्टीवर. एक स्वभाव असतो तो लोक स्वीकारतात आणि लोकांनी हा स्वभाव स्वीकारला आहे. जोपर्यंत लोकांना हा स्वभाव पटेल तोपर्यंत आपण राजकारणामध्ये आहोत. ज्या दिवशी लोकांना वाटतं की हा स्वभाव योग्य नाही, आपलं कोणचं घर चलता इससे, काम धंदा देखेंगे. मुलगी आहे, आता मुलगा आहे, त्याला खेळायला वेळ देतो मी. मला अनेक गोष्टी आहेत. मला माझं हॉस्पिटल परत शिर्डीमध्ये सुरू करायचं आहे, त्याच्यामध्ये मला पेशंटला सेवा द्यायची. Lot of things to do in life other than politics. Politics the last resort for me, last resort, काही लास्ट ऑप्शन असेल मला आज आज मी तिला पक्षाने संधी दिली. पण जसं मी म्हटलो, वडील जे म्हणतील ते मी करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.